पूर्वमोसमी पावसानं जसं आपण आधी उल्लेख केलात की राज्यातील पन्नास हजार हेक्टरहून अधिक शेतकऱ्यांना शेती पिकांचं नुकसान हे सहन करावं लागलेलं आहे. तर त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसानीचे पंचनामे करून मदत देण्यात येईल, आर्थिक मदत दिली जाईल असं मागच्या दोन मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांनी ग्वाही दिलेली होती. परंतु अद्यापही त्याबद्दलचा कुठलाही निर्णय हा झालेला नाहीये. मग आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत नेमकं काय झालं तर आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत भाजपचे जे काही नेते आहेत नितेश राणे यांची आणि शिवसेनेच्या नेत्यांची बाचाबाची झाली. भाजपचे नेते जे आहेत नितेश राणे यांनी धाराशिवमध्ये एका भाषणामध्ये सर्वांचा बाप म्हणून भाजपचा मुख्यमंत्री बनलाय असं एक विधान केलेलं होतं धाराशिव जिल्ह्यातील एका सभेत आणि त्यावरून शिवसेनेच्या मंत्र्यांनी राणे यांची मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे थेटच तक्रार केली आणि हा विषय चर्चेचा ठरला. खरं म्हणजे मंत्रिमंडळाची बैठक जी काही असते ती राज्यातील जनतेच्या हिताचे निर्णय घेण्याचं एक व्यासपीठ असते आणि त्या माध्यमातून जनहिताचे निर्णय हे घेतले जाणं अपेक्षित असतं. राज्यात जर का आपण बघितलं तर शेतकरी हा चहूबाजूने कोंडीत सापडलेला आहे, शेतमालाला भाव नाही आहेत, मान्सून चांगली साथ देईल असं बोललं जात आहे, परंतु पूर्वमोसमी पावसानं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. दुसरीकडे आता kharip hangam आलेला आहे आणि त्यामुळं निविष्ठांचा काळाबाजार सुद्धा डोकं वर काढतोय. या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर का बघितलं तर शेतकऱ्यांचं कर्ज सुद्धा वाढलेलं आहे आणि कर्जमाफीचं नेमकं काय झालं याच्याबद्दलही राज्य सरकारनं सोयीस्कररित्या मौनच बाळगलेलं आहे.